नमस्कार, स्वागत आहे आपलं Anantvidha या यूट्यूब चॅनलवर. कधी वाटलंय का तुला की सगळं संपलं आहे, की आता आपल्यासाठी काहीच उरलेलं नाही? माझ्या बाबतीतही हे अनेकदा झालं होतं, पण प्रत्येक वेळी स्वामी माझ्या पाठीशी होते. लहानपणी आई म्हणायची, स्वामींचं नाव घ्यायचं, सगळं बरं होईल. मग मी डोळे मिटून फक्त एवढंच म्हणायचे, श्री स्वामी समर्थ. त्या दोन शब्दांमध्ये कितीतरी आधार होता, जणू विश्वाचं संरक्षण त्या नावामध्ये लपलं होतं. आयुष्य पुढे सरकत गेलं, कधी सुख आली, कधी दुःख, पण एक गोष्ट कायम होती, स्वामींचं भक्कम अस्तित्व. कधीही कुठेही गेले तरी स्वामी माझ्या मनात होते, पण मी मात्र हरवत गेले. एक काळ असा आला जेव्हा माझं आयुष्य खूप अंधारात गेलं होतं. कामात अपयश, नाती तुटलेली, मनात थकवा. माझ्या आत एका आवाजाने विचारलं, स्वामी कुठे आहेत आता? माझं उत्तर नव्हतं. मी रडले, खचले, पण थांबले नाही. त्या रात्री मी शांतपणे बसले आणि डोळे मिटले. माझ्या मनात पुन्हा एकदा ते दोन शब्द उमटले, स्वामी समर्थ. क्षणभरात असं वाटलं जणू कुणीतरी माझ्या पाठीवर हात ठेवला. शब्द नसेल तो, पण तो स्पर्श होता, आधाराचा, प्रेमाचा, शक्तीचा. तेव्हा लक्षात आलं, स्वामी गेले नव्हते, ते तर माझ्या आत खोलवर बसलेले होते. मी पुन्हा चालायला लागले, स्वतःला ओळखायला लागले. जेव्हा अडचण आली तेव्हा मी विचारलं, स्वामी आता काय करावं? आणि उत्तर आलं मनाच्या शांततेतून, सहजतेतून, झाकून ठेवलं काही, पण तू चालत राहा. जवळजवळ दररोज मला एखादा चमत्कार जाणवायला लागला. कधी एखाद्या अनोळखी व्यक्तीच्या शब्दांतून, कधी एखाद्या पुस्तकाच्या ओळीतून, तर कधी कोणीतरी उगाचच म्हटले, सगळं ठीक होईल, घाबरू नकोस. हे सगळं कोण करत होतं? स्वामीच. ते माझ्या पाठीशी होते नेहमीच. कधी कधी वाटतं, जर स्वामी नसते तर मी काय केलं असतं? मी तुटले असते, हरवले असते, पण त्यांनी मला धरून ठेवलं. स्वामी माझं दुःख घेत नाही, ते मला दुःख सहन करण्याची शक्ती देतात. ते संकट काढून टाकत नाही, ते माझं मन इतकं मजबूत करतात की मी संकटापुढे न झुकता उभी राहते. स्वामी म्हणजे बाहेरची मूर्ती नाही, ते म्हणजे माझ्या मनातली ती शुद्ध शक्ती जी मला सतत पुढे चालण्याचं बळ देते. आता जेव्हा मी स्वामींच्या मूर्तीपुढे उभी राहते, मी शब्दांनी प्रार्थना करत नाही, फक्त डोळे मिटते आणि म्हणते, थांबू नका बाप्पा, पाठीशी राहा नेहमीसारखं. कारण स्वामी माझ्या पाठीशी होते, आहेत आणि नेहमीच राहतील. स्वामी म्हणजे अर्पण करणे, स्वतःला विसरून त्यांच्यात सामावून जाणे. स्वामी म्हणजे निशब्द आसरा, अश्रूंना मिळणारा नवा किनारा. संकटाची वादळं जेव्हा घेरती तेव्हा फक्त स्वामींची सावली साथ देत असते.
कोणी नसताना एकटेपणातही स्वामींचा हात सतत हातात असतो. माझ्या प्रत्येक श्वासामध्ये तेच असतात, अदृश्य पण अढळ विश्वास देतात. नेहमी मदतीला धावणारी माझी स्वामी आई, माझ्या व्यथा ओळखणारी, नजरेतून सगळी व्याकुळता समजणारी, माझ्या पाठीशी उभी असते प्रेमाची माऊली. कधी रागवत, कधी हसवत, पण शेवटी कवेत घेणारी. स्वामींच्या नंदनवनात त्यांनी मला स्थान दिलं. त्या कृपेच्या फुलांमध्ये मी स्वतःला विसरलं. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही, फक्त त्यांच्या संगतीची ओढ आणि शरणागतेची गाथा आहे काही. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनांच्याही सुटतात गाठी. मन असो व्याकुळ किंवा जीवन असो शून्य, स्वामींच्या नामात मिळतो अखंड धीराचा पुण्य. ते म्हणाले, घाबरू नको, मी आहे तुझ्या पाठी. आणि त्या वाक्यानेच वितळल्या साऱ्या दुःखाच्या गाठी. जेव्हा जगधरी वेठेशी, तेव्हा स्वामी उभे पाठीशी. ते असतात तेव्हा सगळं शक्य वाटतं, अशक्यही त्यांच्यामुळे सहज घडतं. त्यांच्या कृपेने मी उभी राहते आणि माझं अस्तित्व त्यांच्या चरणी विसरते. मी काहीच नाही, सगळं काही तेच आहेत. माझ्या आयुष्याचं नंदादीप तेच आहेत. ते माझं दुःख जाणतात, शब्दांशिवाय संवाद घडवतात. ते माझ्या नजरेतील वेदना ओळखतात, माझ्या अंतर्मनातही हळूच प्रवेश करतात. त्यांच्या नामस्मरणात समाधान आहे, जणू साऱ्या जन्मांची ही एक उरलेली भेट आहे. स्वामी, तुमचं ऋण मी कसं फेडू? शब्द कमी पडतात, भावनाही लपतात. माझ्याजवळ आभार व्यक्त करायला शब्द नाहीत, कारण तुमची महती कुठल्याच भाषेत सामावू शकत नाही. शब्दांच्या या अंतरंगात मला स्थान नाही, कारण स्वामी तुमचं वर्णन करणं हे माझ्या पलीकडचं आहे. स्वामी, तुमच्याशिवाय मी कोणीच नाही. माझं सर्व अस्तित्व तुमच्याच कणाकणात सामावलं आहे काही. तुमचं नाव हीच माझी धन्यता, तुमचं चरण हीच माझी अंतिम यात्रा. श्री स्वामी समर्थ. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन अपडेटसाठी बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.